हातात भगवद्गीता धरून दूर परदेशात एका भारतीय वंशाच्या महिलेनं मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. anita anand असं त्यांचं नाव आहे. anita anand यांनी कॅनडाच्या परराष्ट्र मंत्री म्हणून नुकतीच शपथ घेतली. विशेष म्हणजे असं पद मिळवणाऱ्या कॅनडातल्या त्या पहिल्या हिंदू महिला आहेत. अनिता यांच्या नेमणुकीचं जागतिक पातळीवर स्वागत करण्यात आलंय. कोण आहेत या anita anand? हिंदू संस्कृती जपणाऱ्या अनिता यांचा अनुभव काय आहे? त्यांचा आजवरचा प्रवास, कर्तृत्व हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. भारतीय वंशाच्या आणि हिंदू संस्कृतीचा अभिमान बाळगणाऱ्या anita anand यांनी कॅनडाच्या परराष्ट्र मंत्रिपदाची शपथ घेतली आहे आणि नवा इतिहास रचलाय. मंत्रिपदाची ही शपथ घ्यायला त्या समोर आल्या तेव्हा त्यांच्या हातात भगवद्गीता होती. भगवद्गीता हा हिंदूंचा पवित्र ग्रंथ आहे. अनिता यांनी भगवद्गीतेवर हात ठेवून मंत्रिपदाची शपथ घेतली. असं करणं ही केवळ एक औपचारिकता नव्हती, तर कॅनडाच्या राजकारणात बहुसांस्कृतिकता आणि विविधता यांचा या निमित्तानं विजय झाल्याचं मानलं जात आहे. त्यामुळं साहजिकच anita anand यांच्या या कृतीचं जागतिक पातळीवरही कौतुक होत आहे. anita anand यांचा जन्म कॅनडातल्या नोव्हा स्कॉशिया या ग्रामीण भागात एकोणीसशे सदुसष्ट साली झाला. अनिता यांच्या आईवडिलांचा भारताशी खोल आणि चांगला संबंध आहे. आई सरोज या पंजाबमधल्या होत्या, तर त्यांचे वडील एस व्ही आनंद तामिळनाडूचे होते. दोघेही वैद्यकीय व्यवसायाशी संबंधित होते. अनिता यांचं शिक्षण उच्च दर्जाचं झालंय. क्वीन्स युनिव्हर्सिटीमधून पॉलिटिकल सायन्समध्ये बॅचलर ऑफ आर्ट्स, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमधून ज्युरिस्प्रुडन्समध्ये बॅचलर ऑफ आर्ट्स, डलहौसी युनिव्हर्सिटीमधून लॉजमध्ये बॅचलर आणि टोरंटो युनिव्हर्सिटीमधून मास्टर ऑफ लॉज त्यांनी मिळवलंय. अनिता यांनी टोरंटो विद्यापीठात कायद्याच्या प्राध्यापिका म्हणूनही काम पाहिलंय. अनिता या पेशाने वकील आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये अनिता यांनी कॅनेडियन वकील आणि व्यवसाय कार्यकारी जॉन नॉल्टन यांच्याशी लग्न केले. त्यांना चार मुलं आहेत. anita anand यांनी दोन हजार एकोणीस मध्ये ओंटारियोच्या ओकविल मतदारसंघातून निवडणूक जिंकली आणि पहिल्यांदा संसदेत प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी सार्वजनिक सेवा, खरेदी आणि संरक्षण विभागातील मंत्रिपदाची यशस्वी जबाबदारी पार पाडली. anita anand यांनी यापूर्वी कॅनडाचं संरक्षण मंत्रीपदही भूषवलंय. दोन हजार एकवीस मध्ये माजी पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी अनिता यांची संरक्षण मंत्री म्हणून नियुक्ती केली. त्याच वर्षी त्यांना सार्वजनिक सेवा आणि खरेदीचं कॅबिनेट मंत्री देखील बनवण्यात आलं. अनिता या कॅनडाच्या संरक्षण मंत्रालयाच्या प्रमुखपदी विराजमान होणाऱ्या दुसऱ्या महिला आहेत. यापूर्वी एकोणीसशे नव्वद मध्ये किम कॅम्पबेल यांनी ही जबाबदारी स्वीकारली होती.
अनिता टोरंटो विद्यापीठाच्या असोसिएट डीन देखील राहिलेल्या आहेत. anita anand या लिंग समानतेच्या समर्थक आहेत. त्या L G B T Q I A plus अधिकारांना समर्थन देतात. त्यांनी लैंगिक गैरवर्तनाविरुद्ध लढा देण्यासाठी आणि कॅनेडियन संरक्षण दलांमध्ये सांस्कृतिक बदल घडवून आणण्यासाठी पुढाकार घेतला. खरं तर दोन हजार पंधरा पासून कॅनडाचे पंतप्रधान हे जस्टिन ट्रुडो होते. ट्रुडो यांनी सत्ताधारी लिबरल पार्टीचं नेतेपद आणि पंतप्रधान पदाचा राजीनामा देण्याची घोषणा केली होती. मात्र लिबरल पार्टीचा नवीन नेता निवडला जाईपर्यंत आपण पदावर कायम राहू.